ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या पुण्यातील दांडेकर पुलाजवळ होणाऱ्या सभा उधळून लावण्याचा इशारा भाजपने दिला. त्यानंतर सभेच्या ठिकाणी सध्या महायुतीचे कार्यकर्ते आल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले.
ते परिस्थितीनं मग हाताबाहेर जाईल. बघूया भाजपवाले काय करतात. तुम्ही निखिल वागळेला maharashtra त रोखणं म्हणजे काय तुम्हाला माहित नाही पुण्याला अजून. तुम्ही ते गेट बंद केलेलं आहे, मला तुमचा गेम कळत नाही का?
नाही नाही गेट एवढ्यासाठी बंद केलंय की तो फोर्स आतमध्ये जाऊ नये.
नाही ठीक आहे, पण तुम्ही काय त्यांना लांब ठेवायला पाहिजे होतं ना गेटपेक्षा.
नाही नाही नाही, ठीक लांबच ठेवलेला आहे, लांबच ठेवलेला आहे.
किती तुम्ही आमच्या लोकांना आत पाठवायला
विचारून विचारून लोकांना पाठवा ना आमच्या सोबत.
करू देत नाही त्यांना सगळ्यांना, आपण बाहेरच करणार.
पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, पोलीस कमिशनरेट समोर सगळ्यांना घेऊन मी मोर्चा घेऊन जाईल. ते परिस्थितीनं मग हाताबाहेर जाईल. बघूया भाजपवाले काय करतात. तुम्ही निखिल वागळेला maharashtra त रोखणं म्हणजे काय तुम्हाला माहित नाही पुण्याला अजून.
बघा, त्यांना मागे हटून ते रस्ता मोकळा,
नाही होईल ते, तेच चालू आहे.
ते चालू आहे तर ताबडतोब करा, मला आता तिथे जायचंय, मी थांबणार नाही. किती वेळ झाला तुम्ही नोटिसा दिल्यात, हे दिल्यात, काय गंमत आहे का सगळी? शांत आहे तोपर्यंत शांत आहे.
नमस्ते, बोला. हां, नाही मी जरा थोडं दुसऱ्या ठिकाणी आहे, तिथं बंदोबस्ताला
नागरिकांचे काय अधिकार आहेत की नाही? काय या मवाल्यांचे अधिकार आहेत फक्त?
त्यांना मागे हटून रस्ता मोकळा.
काय पाहिजे होतं माहिती?
नाही जायचंच आपण, काय वाटेल ते करून.
आज पुण्यामध्ये निर्भय बोलो या सभेच्या या कार्यक्रम प्रसंगी भाजपकडून चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी इशारा आंदोलन केलं जात आहे. याचा निषेध आम्ही महाविकास आघाडीचे इंडिया अलायन्सचे सगळे पक्ष करतोय. मुळातच या देशामध्ये संविधानानुसार कामकाज केलं जातं. दुर्दैवाने आज या ठिकाणी आपण आपले विचार मांडण्यासाठी सुद्धा फ्री नाहीत किंवा आपल्या विचार मांडण्यास सुद्धा या ठिकाणी स्वातंत्र्य दिलं जात नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. पोलिसांना हे सगळं हाताळणं अवघड होतंय. पण आम्ही बीजेपीला सांगू इच्छितोय, तुम्ही किती जरी आमच्यावर जुलूम केला, किती जरी दादागिरी केली तरी निर्भय बोलोच्या माध्यमातून आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचू, नागरिकांचं मनपरिवर्तन नक्की करू आणि हा देशाचं राज्य कशा प्रकारे चाललंय हे निश्चित उघड करू.
पत्रकार निखिल वागळे यांची या ठिकाणी जाहीर सभा होती. त्यांच्यासोबत असीम सरोदे असतील, विशंभर चौधरी असतील, अशा अनेक वक्त्यांचं भाषण या ठिकाणी या सभेमध्ये होतंय. देशाचं संविधान वाचवण्यासाठी सर्वसामान्य माणसाला कायदा काय आहे हे कळावं आणि सध्याची देशातली परिस्थिती काय आहे यासाठी सभा होतीये. पण विनाकारण भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी खोडा घातला आणि सभेला विरोध करण्याचा प्रयत्न केला. परंतु महाविकास आघाडी असेल, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी हा विरोधाला न जुमानता ही सभा कशी यशस्वी होईल आणि सभा यशस्वी होण्याकरता पूर्णपणे योगदान महाविकास आघाडीने दिलंय, त्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी पोहोचलो आहोत. भारतीय जनता पार्टीचा विरोध हा पूर्णपणे मोडून काढण्याचं आम्ही ठरवलंय आणि तो मोडून काढू आणि सभा यशस्वी करून दाखवू.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय.